आणि आचारवंत. एकदा काय झालं की उन्हाळ्याचे दिवस होते आणि भरभरून आमराई जोरात आली होती. आमराई म्हणजे आंब्याचे झाड, चांगल्या प्रकारे आंब्याचे दिवस. आणि मग त्याच ठिकाणी एक बाबळी, आंब्याच्या शेजारी एक बाबळीचं झाड होतं. मग गावातले दहा पंधरा पोरं ते आंबे न्यायला आले, हिरवे आंबे पाडण्यासाठी. आणि त्याच्यामध्ये ते हरिनावाचे एक मुलगाच होता तो. मग ते त्या मुलासंग आले आणि मग परशुरामबा त्या विजनाला झाड बाबळीच्या झाडाखाली बसलेले होते. मग ते पोरं आंब्याला दगड मारायले, पाडायलेत आंबे. पण एक मध्यभागी जो आंबा होता तो काही पडतच नव्हता झाडाच्या मध्यभागी. मग पुष्कळ पोरं बेजार झाले आणि मग जे हरी नावाचे होते हे त्या पोरामध्येच मुलगा होता. मग त्याने त्यांनी तो आंबा पाडू लागला. मग काही पोरं थकले, ते आंबा काही पडला नाही, पण हे काही थकले नाही. याने तो शेवटी आंबा पाडला. दुरून परशुरामबास बघू लागले आणि मग बघत असताना त्याने तो आंबा पाडला आणि पाडल्यानंतर परशुरामबास म्हणजे त्याच्या प्रयत्नाला त्यांनी किंमत केली. म्हणजे सगळे पोरं हरले पण हा हरला नाही, याने तो आंबा पाडलाच. मग त्यांनी त्या मुलगा किती जिद्दी आहे आणि किती चिकाटीवान आहे अशी परीक्षा केली त्यांनी परशुरामबासाने. मग आंबा पाडल्यानंतर परशुरामबास त्याच्या जवळ गेले. अरे म्हणले, मला हे आंबा देतो का तू? इतक्या कष्टाने आंबा पाडला आणि एका क्षणामध्ये त्यांनी देऊन बी टाकला परशुरामबासाला. म्हणजे परशुरामबासाने त्याचा अभ्यास केला की हा मनुष्य इतका म्हणजे घामागर्द झाला, आंबा पाडला आणि पाडला आणि पुन्हा देऊन बी टाकला, म्हणजे उदार बी आहे, दातृत्व बी आहे, काही जवळ नाही, फक्त आंबाच आहे, तो एकच आंबा तो देऊन टाकला. मग त्यांनी सांगितलं, थोडंसं निरूपण केलं, धर्माच्या चार गोष्टी सांगितल्या आणि म्हणले, बाळा तू माझ्या संग येतो का? तू हो म्हटला, येतो म्हटलं. त्याचं नाव हरी होतं. मग गावात गेले, त्याच्या मा आईवडिलाला थोडंसं निरूपण केलं आणि आईवडिलाला निरूपण करून आईवडिलाचं मन वळवलं आणि मग त्यांनी त्याला जाण्याची अनुज्ञा दिली हरीला.
आणि मग अनुज्ञा दिल्यानंतर परशुरामबासाच्या बरोबरच ते धर्मवार्ता निरूपण करायची, पण शास्त्र काही सांगितलं नाही, कारण याला जर शास्त्र सांगावं आणि एखादा निघून गेला तर म्हणले, म्हणून त्यांनी एकदम काही शास्त्र सांगितलं नाही. मग काय झालं की एका खांडदेवळी होती. खांडदेवळी म्हणजे मंदिर बांधलं पण तिथं देवता स्थापित स्थापन केली नाही, त्याला खांडदेवळी म्हणायचं. मंदिर तर बांधलं पण देवता स्थापन करायची राहिली. नवं मंदिर बांधलं, देवता स्थापन केली नाही. मग दोघेही गेले त्या मंदिरमध्ये मुक्कामाला गेले तिथं. मग मुक्कामाला राहत असताना एक दोन दिवसामध्ये काय झालं की परशुरामबासाला जोर आला, महाजोर म्हणजे ताप. आणि ताप आला, त्या तापामध्ये ब्रह्मविद्याशास्त्र बोलू लागले. ते ब्रह्मविद्याशास्त्र बोलत असताना या यांनी ऐकायचं आणि भिंतीवर लिहून ठेवायचं. कोणी? हरिनी. हा, कारण परशुरामबासांनी सा म्हणलं होतं ना, याला सांगायचं नाही, सांगितलं तर उद्या आपलं शास्त्र जाईल बाहेर, गेलं तर काय सांगावं, म्हणून ते काही सांगत नव्हते. मग जोर आला आणि जोरामध्ये ते बडबड करायला लागले, म्हणजे विस्मृतीमध्ये बडबड करायला लागले. ते सगळं शास्त्रच बोललं त्यांनी, शास्त्र बोललं यांनी भिंतीवर लिहून ठेवलं. मग सावध झाल्यावर त्यांनी ते बघितलं, म्हणले हे कोणी लिहिलं म्हणले, त्यांनी सांगितले तुम्ही आता बोलले म्हणले, ते लिहून काढलं म्हणले. मग त्यांनी विचार केला, म्हणले आ आपण म्हटलं होतं की याला शास्त्र सांगायचं नाही, पण देवाची आज्ञा याला शास्त्र सांगायची. म्हणजे आ हरी नाव होतं, हरी व्यास नाव होतं त्याचं, तर पेटे हरिव्यास नाव कसं पडलं? शास्त्राची पेटी त्याने खुलवली, खोलली, यांची शास्त्राची पेटी त्यांनी खोलली. कशी खोलली? म्हणजे जोर आला आणि जोरामध्ये हे बोलले, त्याच्यासाठी बोलले, देवाने बोलायला लावलं. ही चाबी खुलली पेटीची, म्हणून त्यांचं नाव पेटे हरीबास ठेवलं. अशा प्रकारे पेटे हरीबास, आ पेटे हरीबास म्हणजे तेव्हापासून ते पेटे हरीबास झाले. तर परमेश्वराने हे ब्रह्मविद्याशास्त्र सांगितलं म्हणजे कोणालाही सांगू नका असं सांगितलेलं आहे, म्हणून त्याप्रमाणे ते वागले. पर देवाने सांगितलं की शास्त्र बाहेर घालायचं नाही, कोणाला सांगायचं नाही, निंदा करतील त्याला सांगू नये, चेष्टा करतील त्याला सांगू नये, जे शास्त्राची किंमत ठेवेल त्याला सांगा, म्हणून परमेश्वराने सांगितलेलं आहे. पण याचा अधिकार होता, उत्तम अधिकाराचा होता, म्हणून त्यांना जोर आला आणि जोरामध्ये त्यांनी शास्त्र बोलले. मग तेव्हापासून त्यांनी शास्त्र सांगायला सुरुवात केली. कोणी? परशुराम बासाने. मग परशुराम बासाच्या नंतर महानुभाव पंथाचे पेटे हरिबास पुन्हा ते आचार्य झाले. त्यांच्यानंतर मार्ग त्यांनी सांभाळला आणि मार्ग सांभाळून पोथी देवधर्म आणि कसा आचार करावा हे त्यांनी आपल्या आचरणातून अलीकडच्या माणसाला दाखवून दिलं. ब्रह्मविद्याशास्त्र हे आणि का ते मळे माखलिया धुये. मळे माखलिया म्हणजे अंतकरण शुद्ध करणार ब्रह्मविद्याशास्त्र आहे. निरूपण केल्यानंतर हे शरीर शुद्ध होते. अभ्यास केल्यानंतर जीवाच्या ठिकाणी काही किल्मिष असतात ते दूर होतात, अनाधिकार असतात ते दूर होतात. अनाधिकार म्हणजे झोप येणं, पण जिद्द जर चिकाटी नाही सोडली तर झोप येत नाही, काही येत नाही. पण ती आपल्याला अटॅक करायला पाहते, जिंकायला पाहते झोप. म्हणजे झोप आपल्यावर मात करते, पण आपण झोपेवर मात करायला पाहिजे, कारण आळसावर आपण मात केली पाहिजे, तरच तो परमेश्वराचा विजयी म्हणून ओळखला जातो, परमेश्वराचा भक्त म्हणून ओळखला जातो, ईश्वराचा साधक म्हणून ओळखला जातो. नाहीतर साधू अधिकरण ज्ञानी भक्त निरूपण करतात आपले आपलं पहिले पाडे पंचावन्न, म्हणजे अनाधिकार आपला आडवा येतो. अनाधिकार आडवा आला तर परमेश्वर समजत नाही, ईश्वर समजत नाही. मी मागं सांगितलं हे कोणाचा अंतःकरणाचा ठाव घेणार नाही. आपण त्याला पुढं होऊन वेळ द्यावा लागेल आणि आळस झटकून त्याला वेळ टाइम जर दिला तर ते तुमचा अंतःकरणाची ठाव घेईल. आणि तुम्ही जर म्हणलं शास्त्राचं कामच आहे ते आमच्या अंतःकरणामध्ये शिरावं, कसं शिराल? म्हणून अशा प्रकारे पेटे हरिवास, पेटे हरिव्यास त्यांचं नाव पडलं. पहिले हरीच नाव होतं, हरी नाव राहिलं आणि पेटे नाव आलं, म्हणजे पेटे हरिवास. शास्त्राची पेटी उघडली म्हणून पेटे हरिवास. अशा प्रकारे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी त्यांना आपला धर्म उमटून दिला. हे देवाच्या मागची गोष्ट आहे, देव गेल्यानंतरची गोष्ट आहे. परशुरामवास पेटे हरिवास ही देवाच्या नंतरचे आहे आणि आपणही त्यांच्या नंतरचे आहे. औसा होती साला होती विजन पडता.